मंडळी, एका कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आणि सहा बटाटे इथे चिरून टाकलेले आहेत. त्यानंतर आहे ते थोडंसं बीट टाकलेलं आहे, टोमॅटो टाकून घ्यायचे आहे चार ते पाच कट करून. त्यानंतर पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे, फ्लावर टाकायचा, कोथिंबीर वरून टाकून घ्यायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. काश्मीरी पावडरसुद्धा टाका आणि त्यानंतर दोन ते तीन चमचे बटर टाकलेलं आहे. त्यानंतर दोन ग्लास पाणी टाकून यामध्ये दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. छान भाजी शिजलेली आहे. मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेतल्यानंतर एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं, बटर टाकायचं आहे आणि शिमला मिरची तीन इथं कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचं. दोन ते तीन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घाला आणि छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर काश्मीरी पावडर एक चमचा आणि जे पावभाजी मसाला आहे तो एक चमचा टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकायची, दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आणि छान अशी वाफ काढून घ्यायची. त्यानंतर मॅशरनं चांगलं बारीक करून घ्यायचं आणि जे मिश्रण आपण बनवलेलं आहे पावभाजीचं ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. परंतु कढई इथं लहान पडल्यामुळे मी टोपामध्ये हे मिश्रण ट्रान्सफर केलेलं आहे. त्यावरती कसुरी मेथी आणि कोथिंबीर घाला, छान अशी पाच ते सहा मिनिट छान उकळी काढून घ्या, बटर घाला वरून. तर हे प्रमाण जे आहे ते नऊ ते दहा लोकांसाठी आहे. खूप छान अशी पावभाजी तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.